नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मुंबई महानगरपालिकेने 30 डिसेंबरपर्यंत शाळा सुरू न करण्याचा निर्णय घेतला आहे. महापालिका आयुक्त श्री इक्बाल सिंग चहल यांनी हा निर्णय घोषित केल्यानंतर आता ठाणे शहरातील शाळांचं काय हा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. 23 तारखेपासून शाळा सुरू होतील असं चर्चा आहे. 9, 10, 9वी, 10वी आणि 11वी, 12वीच्या वर्ग सुरू करण्याचा प्रयत्न हा राज्य शासनाचा आहे. मात्र मुंबई महानगरपालिकेने मुंबईतली सध्याची कोरोनाची स्थिती बघता यावर्षी शाळा सुरू न करण्याचा निर्णय घेतला आहे. ठाणे महानगरपालिका या संदर्भात काय निर्णय घेते याकडे पालकांचं लक्ष लागलं आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये कोरोनाची दुसरी लाट येईल की काय अशा प्रकारची शक्यता सगळ्याच माध्यमांमध्ये व्यक्त करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये कोरोनाचा कहर झाल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. दिल्लीचा संसर्ग मुंबई ठाणे परिसरामध्ये पसरू नये या दृष्टिकोनातून दिल्लीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या, त्याचप्रमाणे दिल्लीला जाणारे सर्व विमानसेवा रद्द करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. आगामी सोमवारपासून या निर्णयाची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. सध्या तरी या संदर्भात कुठलाही ठोस निर्णय घेण्यात आलेला नसला तरी असा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं राज्य शासनाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे. ठाणे महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा वेबिनार पद्धतीने न घेता ही सर्वसाधारण सभा गडकरी रंगायतन अथवा डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहासारख्या नाट्यगृहांमध्ये घ्यावी या मागणीचा पुनरुच्चार आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आला. भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी आज महानगरपालिका सभागृहामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं. यावेळेस लवकरात लवकर वेबिनार पद्धतीने सभा रद्द करून नाट्यगृहांमध्ये अशा प्रकारे महासभा घेण्यात यावी अशी मागणी ज्येष्ठ नगरसेवक श्री मिलिंद पाटणकर आणि श्री संजय वाघुले यांनी केली. सध्या वेबिनार पद्धतीने महासभा सुरू आहेत. यामध्ये नगरसेवकांना आपले विषय मांडता येत नाहीत, एखाद्या विषयावर बोलायचं असेल तर बोलता येत नाही आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आला आहे.
शासनाकडून आदेश मात्र आणायचा नाही. शासन सगळं काही चालू करते, सिनेमागृह चालू केलं, शाळा चालू करण्याचा विचार चालू आहे, हॉटेल्स चालू झालेली आहेत, बस चालू झाली आहे, लोकल चालू करण्यासाठी प्रयत्न करतायत. जसं काही फक्त 130 नगरसेवकांनाच कोरोना होणार आहे आणि तो कोणामुळे होणार आहे हे मात्र माहीत नाही. सचिवांमुळे होणार आहे का महापौरांमुळे होणार आहे का आणखीन उपमहापौरांमुळे होणार आहे, असं हे फक्त नाटक करण्यात आलं की आम्ही घेतोय सभागृहात महासभा, परंतु प्रत्यक्षात वरून आदेश येणार नाहीत याची सोय लावली गेली.
या ठिकाणी आम्हाला पूर्ण खात्री झाली आहे की जाणून बुजून या ठिकाणी महासभा खुली नाट्यगृहात हे घेत नाही आहे, कारण अनेक विषय असे आहेत की त्या ठिकाणी त्याची खुली चर्चा व्हायला पाहिजे आणि अनेक विषय या ठिकाणी वेबिनारच्या माध्यमातून सत्ताधारी पक्ष हे भ्रष्टाचाराला खतपाणी घालत असल्याचा आमचा स्पष्ट आरोप आहे.
सत्यनारायण असो की वास्तुशांती, लक्ष्मीपूजन असो की ग्रहशांती, सर्व प्रकारच्या पूजांचं साहित्य आता अगदी घरपोच. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार. मनाला शांती देणाऱ्या आणि उल्हासित करणाऱ्या मल्हार, शाकुंतल, गावठी गुलाब, शिवचंदन, नाथ अशा अगरबत्त्यांचा सुगंधित दरवळ. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे पश्चिम. होम डिलिव्हरीसाठी कॉल करा 7718928626 आणि 9137689004. ऑनलाईन खरेदीसाठी www.rambharose.com. Ram Bharose अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे. कपडे धुणं, वाळवणं, इस्त्री करणं आणि अगदी इस्त्रीवाल्यासारखी घडी करणं अवघड आहे ना? आता चिंता सोडा, आम्ही आहोत ना. श्री एंटरप्राइजेस, कळवा परिसरातील जागतिक दर्जाची laundry, dry cleaning, roll press, steam and electrical press अशा अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त एकमेव laundry Shri enterprises. Free pickup and delivery. आजच संपर्क साधा. श्री एंटरप्राइजेस, 9833776460. 70% सेल काय? 70% ऑफ, 70%. छे, काहीतरीच काय, शी, पॉसिबलच नाही. 70% ऑफ शक्यच नाही. शक्य आहे. ग्राहकांच्या हितासाठी बॅरॉनने आणला आहे up to 70% super duper धमाका सेल. अगदी सर्व कपड्यांच्या खरेदीवर up to 70% off. Conditions apply. Up to 70% धमाका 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 sale. Baron men studio, Congress office समोर, आमंत्रण हॉटेल शेजारी, ठाणे.
नमस्कार. ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभापतीपदावर नुकतीच संजय भोईर यांची निवड झाली आहे. संजय भोईर हे ठाणे महानगरपालिकेमध्ये जवळपास गेले 25 वर्ष नगरसेवक म्हणून कार्यरत आहेत. एक अनुभवी नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे कायम बघितलं जातं. बाळकुम परिसराचं ते महानगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व करत असतात. एक अत्यंत महत्त्वाच्या समितीचं सभापतीपद त्यांना मिळालेलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या या सभापतीपदाच्या माध्यमातून शहरामध्ये काय काम करायचं आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम संजयजी, ठाणे वर्तमानमध्ये आपलं स्वागत.
ठाणे महानगरपालिकेची मी प्रथम सर्व नागरिकांना दीपावली गेली जे दीपावलीच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं आणि करोनामुक्त त्या ठिकाणी व्हावं अशी मी साईरामचरणी प्रार्थना करतो. आणि मी
मला विचारायचं आहे तुम्हाला की ठाणे महानगरपालिकेची ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची समिती असते, स्थायी समिती. या समितीच्या माध्यमातून शहर विकासाची अनेक कामं ही मार्गी लागत असतात. काय सांगाल, या समितीचं सभापतीपद स्वीकारताना जबाबदारी वाटते?
माझी ही पाचवी टर्म त्या ठिकाणी आहे आणि ह्या पाचव्या टर्ममध्ये त्या ठिकाणी मी आजपर्यंत पहिल्या टर्मपासनं ते आतापर्यंत स्थायी समितीचे सदस्यपद त्या ठिकाणी भूषवत त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि हे सदस्यपद भूषवत असताना संपूर्ण ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये, महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जी विकासाची कामं त्या ठिकाणी स्थायी समितीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला बघण्यासाठी आम्हाला मिळालेले आहेत आणि त्याचा अनुभव आम्ही आजपर्यंत मी गेले 25 वर्षे त्या 20 ते 24 वर्षे त्या ठिकाणी जी झाले त्याच्या 24 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी हाताळत आलेलं आहे. आणि ही महत्त्वाचं पद आहे. महापौरांनंतर स्थायी समिती त्याचं पद त्या ठिकाणी हे महत्त्वाचं आहे की संपूर्ण बजेट ह्या स्थायी समितीमधनं त्या ठिकाणी पुढे जातो आणि हे सर्व जोपर्यंत स्थायी समिती बजेट मंजूर करत नाही तोपर्यंत महापौरांच्या हातात त्या ठिकाणी कुठलाच बजेट त्या ठिकाणी जात नाही. पण ही गोष्ट आहे लक्षात आहे की आपण ह्या स्थायी महत्त्वाचं पद आहे आणि त्याचं संपूर्ण ह्या पदाचा फायदा किंवा या पदासाठी त्या ठिकाणी ज्या गोष्टी त्या ठिकाणी करायच्या आहेत तर त्या याच्यातनं आपण कसं त्या ठिकाणी चालायला पाहिजे, तर ह्या याच्यातनं स्थायी समितीमधनं आपल्याला शिकावं त्या ठिकाणी मिळेल.
गेले साधारणपणे 8 ते 9 महिन्यांचा कालावधी आपण अत्यंत आव्हानात्मक अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांनीच काढलेले आहेत आणि अशा कालावधीमध्ये आपण सभापतीपदी आता विराजमान झालेला आहात. काय सांगाल, या कोरोनाच्या कालावधीमध्ये हे सभापतीपद आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते याच्यामध्ये कसं आहे की आपण महत्त्वाचं पद आहे आणि त्याची जबाबदारी माननीय पालकमंत्री आणि या राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी ही जबाबदारी त्या ठिकाणी मला दिलेली आहे आणि या जबाबदारीचं पुढे त्या ठिकाणी कुठल्या पद्धतीने कशा पद्धतीने चालायला पाहिजे की हा महत्त्वाचं पद त्या ठिकाणी आहे. आणि महत्त्वाचं पद असल्यामुळं आपल्याला ह्या संपूर्ण ठाणे शहरामध्ये जी विकासाची कामं त्या ठिकाणी आहेत, मग ती विकासाची कामं जी नाले बांधणे असेल किंवा बांधकाम खाते त्या ठिकाणी असेल किंवा पाणी पुरवठा त्या ठिकाणी असेल किंवा अन्य बाकीचे जी खाते त्या ठिकाणी आहेत त्या खात्यांमधनं प्रत्येकाच्या भागामध्ये जी योजना त्या ठिकाणी आणायची आहेत ते मग महाराष्ट्र शासनाचे पण त्या ठिकाणी योजना असतील किंवा केंद्र शासनाचेही त्या ठिकाणी आहेत, स्मार्ट सिटीच्या माध्यमातून ही ह्या योजना त्या ठिकाणी आहेत. हे बऱ्याचशा योजना ह्या समितीच्या माध्यमातून पुढे त्या ठिकाणी जातात. आणि ह्या याच्यातनं जोपर्यंत बजेटमध्ये तरतूद जी स्थायी समिती करत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी काम पुढे त्या ठिकाणी चालत नाही. ते महत्त्वाचं पद आहे आणि त्याला चालवण्याच्या संदर्भातली जी तारेवरची कसरत आहे आणि ही तारेवरची कसरत ज्या पद्धतीने आजपर्यंत मी 24 वर्षे त्या ठिकाणी बघत आलेलो आहे, या 24 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये प्रत्येक पंचवार्षिकमध्ये त्या ठिकाणी मी स्थायी समितीचं पद सदस्यपद त्या ठिकाणी भूषवलेलं आहे. त्यामुळं मला कल्पना आहे की आपण ह्या ज्या पद्धतीचं कामकाज त्या ठिकाणी करायला पाहिजे तर तो कामकाज करण्याच्या संदर्भातलं थोडंसं काय होईना त्या ठिकाणी ते आम्हाला ज्ञान आहे आणि हे ज्ञान असल्यामुळे त्या ठिकाणी पुढे त्या ठिकाणी चालण्याचा प्रयत्न करणार.
कोरोनाचा हा सगळा कालावधी आहे. एकीकडे कोरोनाशी संघर्ष करायचा आहे, दुसरीकडे महानगरपालिकेचा विकास थांबणार नाही याकडे देखील लक्ष द्यायचं आहे. महानगरपालिकेचा आर्थिक डोलारा देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये गडबडला आहे. या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
याच्यामध्ये आहे की ज्या दिवसापासनं करोनाची महामारीचा जो महामारी त्या ठिकाणी पसरली त्या दिवसापासनं करोनाचा काळ ज्यावेळेस आम्ही बघितलेला आहे मी जवळनं, आणि ह्या याच्यातनं करोना ज्या पद्धतीची सुरुवात त्या ठिकाणी झाली तर त्या दिवसापासनं मी आणि आमची संपूर्ण टीम, आमचा संपूर्ण भोईर परिवार हे लोकांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी आम्ही पुढे गेलेलो आहोत. आणि याच्यातनं करोनाच्या याच्यामध्ये जी भीती त्या ठिकाणी होती लोकांच्यामध्ये की आपल्याला माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी बघण्यासाठी मिळालं की मोठ्या मोठ्या त्या ठिकाणी चॅनल्स होते, त्यांनी दाखवलं होतं की जागेवरती त्या ठिकाणी माणूस मृत्युमुखी पडतो त्या ठिकाणी, असं चायनामध्ये त्या ठिकाणी दाखवलं किंवा बाकीच्या इटली आणि या भागात त्या ठिकाणी दाखवलं बाकीच्या देशामध्ये. त्यावेळेस लोकांच्यामध्ये जी भीती होती की बाबा करोना झाला तर आपण काय होईल आपलं, आणि त्या ह्याच्यातनं शॉकने त्या ठिकाणी जी लोकं डेड झाली आणि त्या ह्याच्यातनं शॉक ज्यांनी प्रत्येकाने पकडलं की बाबा आज मी पॉझिटिव्ह झाला तर त्याच्या मनामध्ये भीती होती की माझ्या बाजूला त्या ठिकाणी जी लोकं राहतात ती मला त्या ठिकाणी वेगळं सावत्राईसारखी त्या ठिकाणी वागणूक त्या ठिकाणी देतील. आणि त्या ह्याच्यातनं ही संपूर्ण प्रत्येकाच्या मनामध्ये जी भीती होती की आज परिस्थिती त्या ठिकाणी आहे की आज नियंत्रणामध्ये जरी आलो तरीही लोकांच्या मनामधली जी भीती आहे आणि लोकांनी आता जी परिस्थिती आता आपल्याला बघण्यासाठी मिळत, आपण 2-4 दिवसापूर्वीची त्या ठिकाणी अनुभव घ्या ना की 97-95 त्या ठिकाणी पेशंट सापडत होते संपूर्ण ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये. आज दीपावली संपली आणि दीपावली संपल्यानंतर जी पेशंटची आता वाढ त्या ठिकाणी झाली, आजची जर पेशंट त्या ठिकाणी बघितलं 207 त्या ठिकाणी पेशंट होते म्हणजे कालच्या याच्यामध्ये. आणि आज परिस्थिती त्या ठिकाणी की दीपावलीमध्ये लोकांनी जी खरेदी केली, दीपावलीमध्ये लोकांनी त्या ठिकाणी फिरलं आणि फिरणं आणि सर्व नातेवाईकांच्याकडे जाणं हे याच्यातनं जी लोकांमध्ये ज्या पद्धतीची भीती होती ती भीती थोडीशी निघून गेली आहे. त्याच्यामुळं हा सेकंड लॉट येईल असंच त्या लोक त्या ठिकाणी सांगतात आणि सेकंड लॉट ज्या पद्धतीची येईल, पण त्या याच्यातनं महाराष्ट्रामध्ये किंवा ठाणे महानगरपालिकेमध्ये आपल्याला करोनाच्या बाबतीमध्ये जो अनुभव आहे तो अनुभव ज्या पद्धतीचा शेअर आपण त्या ठिकाणी करतो लोकांमध्ये, लोकांना पूर्वी कसं होतं की करोनाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी जर विचार केला की बाबा मला इंजेक्शन मिळेल की नाही, मग त्या ह्याच्यातनं डॉक्टर्स लोकांच्याकडनं ज्या ज्या पद्धतीचं म्हणजे आपण प्रायव्हेट हॉस्पिटल जर बघितलं आपण तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये प्रत्येक पेशंटला किंवा त्याच्या नातेवाईकाला हे प्रत्येकजण त्या ठिकाणी घाबरून सोडत होता. त्यामुळे ही गोष्ट त्या ठिकाणी लोकांच्या मध्ये मनामध्ये भीती जी आली ती भीती अक्षरशः त्या ठिकाणी त्या डॉक्टर लोकांनी त्यांना भीतीच्या वातावरणात त्या ठिकाणी पसरवलं आणि ते भीतीच्या वातावरणात लोक त्या ठिकाणी वागायला लागलेत. आजच्या मितीला असं वाटतं की आपल्याला करोना जाईल, पण करोनाच्या बरोबर आपल्याला 2-2.5 वर्ष त्या ठिकाणी दोस्ती करूनच त्या ठिकाणी चालायला लागणार आहे. की करोना हा पूर्वी कसं होतं की टायफॉइड असेल किंवा मलेरिया असेल किंवा डेंग्यू असेल, त्याच्यामध्ये आपल्याला पूर्वी फटकीचा रोग त्या ठिकाणी जी साथ यायची त्या पद्धतीने ही त्या ठिकाणी साथ आहे. याला कन्वर्ट त्या ठिकाणी केला की आपण याच्यातनं कुठल्या आजारात त्या ठिकाणी आपण जातो. जर साधा तापही आला किंवा सर्दीही त्या ठिकाणी झाली तर आपण गेलो तर त्या लॅबवाल्यांचंही त्या ठिकाणी मोठं रॅकेट होतं. त्या लॅबवाल्यांनी त्या ठिकाणी की याच्यातनं लॅबमध्ये गेल्यानंतर तो पॉझिटिव्ह होतो, कुठल्या हॉस्पिटलला जायचं तर ही प्रत्येकाने त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे आणि आम्ही स्वतः त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे. चांगली चांगली यंग मुलं त्या ठिकाणी ह्या याच्या करोनाच्या साथीमध्ये त्या ठिकाणी मृत्युमुखी पडली त्या ठिकाणी.
प्रत्येक सभापती ज्यावेळेस स्टँडिंग कमिटीच्या चेअरमनशिपपदी येतो त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी एखादं ड्रीम प्रोजेक्ट असतं, काहीतरी एखादं महत्त्वाचं काम त्यांच्या डोक्यात असतं. तुमच्या डोक्यामध्ये असे काही प्रकल्प आहेत का? कुठल्या कामांना तुम्ही प्राधान्य देणार?
तर एक तर त्या ठिकाणी झालं की तुमचा हा आता करोना कोविड त्या ठिकाणी आहे, करोना त्या ठिकाणी नियंत्रित आणणं, ह्या नियंत्रित आणण्यासाठी जे जे त्या ठिकाणी करायचं आहे उपाययोजना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. उपाययोजना त्या ठिकाणी हॉस्पिटल त्या ठिकाणी झालेले आहेत. हॉस्पिटल, नर्सेस, डॉक्टर्स हे सर्व त्या ठिकाणी महानगरपालिकेने नियंत्रण नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि याच्यातनं करोनाच्या याच्यातनं बाहेर कसं पडायचं, लोकांना किती सहयोग त्या ठिकाणी आपल्याला द्यायला पाहिजे, महानगरपालिकेकडनं किती फायदा त्या ठिकाणी लोकांना पेशंटला त्या ठिकाणी रिकव्हरी करणं आणि पेशंट सुधारवण्यासाठी त्या ठिकाणी जी मेहनत तयारी करायची आहे तर ती पहिल्या त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी हा पहिला माझा मुद्दा त्या ठिकाणी असणार आहे. दुसरं त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेची निवडणूक आहे, पण या निवडणुकीच्या याच्यामध्ये कालखंडामध्ये जी जी विकासाची कामं त्या ठिकाणी थांबलेली आहेत, करोनाच्या याच्यामध्ये जी 6-8 महिन्यामध्ये जी कामं थांबलेली आहेत, जी नियोजन केलं होतं त्या नियोजनामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये जी कामं त्या ठिकाणी होती, मग नाले असेल, गटर असेल किंवा रस्ते त्या ठिकाणी असतील, पाणी योजना त्या ठिकाणी असेल, तर हे सर्व गोष्टी आहेत. ह्या याच्यातनं आता नव्या आपण जी घेतलेली जी हातात कामं आहेत स्मार्ट सिटीच्या माध्यमातून, मग त्या तुमच्या चौपाटी त्या ठिकाणी असेल किंवा चौपाटी आणि बाकीची योजना त्या ठिकाणी आहेत की अंडरग्राऊंड गटर्स त्या ठिकाणी असतील किंवा अंडरग्राऊंड आपण ड्रेनेज सिस्टम आहे, तर ही सर्व या याच्यातनं आम्ही विकासाच्या माध्यमातून मी असेल, महापौर असतील किंवा उपमहापौर असतील किंवा बाकीचे पदाधिकारी त्या ठिकाणी असतील, माननीय पालकमंत्र्यांनी जे आदेश त्या ठिकाणी दिलेले त्या आदेशाप्रमाणे आम्ही आणि शासनाच्याकडनं जो आदेश येणार आहे त्या आदेशानुसार त्या ठिकाणी ह्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी होणार.
नक्कीच ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्यांनी आपले 6-7 टर्म्स काढलेले आहेत असे श्री देवराम भोईर अर्थात नाना हे आपले पिताश्री आहेत. नानांना प्रचंड मोठा असा अनुभव आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये काम करण्याचा. नानांनी काय सल्ला दिला?
ते नानांनी आम्हाला एकच सांगितलं की आपण नाना ही सातवी त्या ठिकाणी सहावी टर्म आहे त्यांची, आणि या सातव्या टर्ममध्ये त्यांनी ज्या पद्धतीचं काम केलेलं आहे की प्रभागामध्ये ज्या पद्धतीचं काम आणि लोकांच्या बरोबर, म्हणजे गरीबातला गरीब माणूस असेल आणि श्रीमंतातला श्रीमंत माणूस असेल, पण त्यांना बरोबर त्या गरिबाच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी प्रत्येकाच्या बरोबर त्या ठिकाणी चाललं पाहिजे. दुसरी गोष्ट त्या ठिकाणी की प्रभागामध्ये जी जी कामं त्या ठिकाणी करायला पाहिजेत किंवा संपूर्ण महानगरपालिका ज्यावेळेस नाना स्थायी समितीचे सभापती होते तेव्हा त्यांनी संपूर्ण ठाणे शहरामध्ये चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि ह्याच्यातनं ही काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी मग शासकीय यंत्रणा त्या ठिकाणी असतील किंवा शासनाचे जे आपण महानगरपालिकेचे त्या ठिकाणी अधिकारी आहेत, कर्मचारी त्या ठिकाणी आहेत, यांना सर्वांना बरोबर घेऊन हे काम विकासाचं काम त्या ठिकाणी करायचं असतं. तर तेच त्याच पद्धतीचं काम आम्हाला सांगितलं की बाबा तुम्हाला जी कामं त्या ठिकाणी आपल्याला करायची आहेत त्या याच्यावरती घाई न करता आपल्याला चांगल्या पद्धतीने डिसिजन त्या ठिकाणी देऊन आणि चांगला सल्ला त्या ठिकाणी घेऊन आपल्याला विकासाची कामं त्या ठिकाणी करायची, ती कामं त्या ठिकाणी करण्यासाठी नानाने आम्हाला त्या ठिकाणी शिकवलं.
नक्कीच नानांच्या अनुभवाचा तुम्हाला निश्चितपणे फायदा होईल. तर हे होते श्री संजय देवराम भोईर. संजय भोईर हे ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे सभापती म्हणून आता त्यांची निवड झालेली आहे आणि अत्यंत महत्त्वाची ही समिती आहे. एक प्रकारे महानगरपालिकेच्या तिजोरीच्या चाव्या या समितीकडे असतात आणि पर्यायाने सभापतींचं काम अत्यंत महत्त्वाचं असतं. पुढच्या कारकिर्दीसाठी आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause TJSB का नया है ये magic Transapp app. Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
मरावे परी अवयव रूपी उरावे. अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा. कोरोनाबाधित देशामधून, क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे. कोरोना आजारापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करावे, काय करू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे नक्की करा. वारंवार साबण व पाण्याने हात धुवावेत. शिंकताना व खोकताना नाक व तोंडावर रुमाल धरावा. अन्न व भाज्या पूर्णपणे शिजवून खाव्यात. कच्चे अन्न खाऊ नये. आजारी असल्यास तात्काळ आपल्या डॉक्टरांना भेटा व त्यावर उपचार घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मास्कचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना बाधित देशातून आलेल्या व्यक्तीने ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्राला संपर्क करावा. हे अजिबात करू नये. चेहऱ्याला वारंवार हात लावणे टाळावे.
गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर आत्ताच नाही एरवीही थुंकू नये. अर्धवट शिजलेले कच्चे मांस खाऊ नये. सर्दी, खोकला, फ्लू ही सदृश्य लक्षणे असलेल्या व्यक्तींशी संपर्क टाळावा. त्याचप्रमाणे कोरोना बाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये. कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष, आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे. कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक 020 2612 7394. राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक +91 11 2397 8046. जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक +91 22 2530 1740. ठाणे महानगरपालिका टोल फ्री क्रमांक 1800 222 108. टोल फ्री क्रमांक 104. सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानच्या माध्यमातून आम्ही ठाणे शहरातील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.